कारवाईचा धडाका, पण अनेक प्रश्न अनुत्तरित. कल्याणी नगर दुर्घटनेनंतर प्रशासनाने शहरभरातील अनधिकृत पब, क्लब, हॉटेल आदींवर कारवाईचा बडगा उगारला. हे जर अनधिकृत होते तर यांना परवानगी मिळालीच कशी, असा प्रश्न आता उपस्थित झालाय. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वतीने विविध परवाने देताना कठोर अटी व नियमांची पूर्तता करून घेतली जाते, त्यानंतरच परवाने दिले जातात. मद्य व्यावसायिकांसाठी FL 1 व 2 म्हणजेच फॉरेन लिकर वाईन शॉप, तर CL 1 व 2 म्हणजे कंट्री लिकर देशी मद्य विकणे यानुसार परवानगी दिली जाते. सध्या कारवाई करण्यात आलेल्या आस्थापना FL 3 म्हणजे परमिट रूम, जिथे शासनाने अटी व नियमांचे पालन करण्याचे प्रमाणपत्र लिहून घेत दारू बसून पिण्याची परवानगी दिली होती. जर परवानगी शासनानेच दिली होती तर ती अनधिकृत ठरवून का बरं तोडली, हा प्रश्न अनुत्तरित आहे. कारवाई करण्यात आलेल्या अनेक आस्थापना या जुन्या आस्थापनांच्याच नावावर आहेत. साधारणतः परवानगी देत असताना एक बार काउंटरलाच परवानगी दिली जाते, ज्यात साधारण 180 ते 200 नागरिक दारू पिऊ शकतात. मात्र प्रत्यक्षात एकेका क्लबमध्ये सरासरी 1,500 ते 2,000 नागरिक एकाच वेळी हजर असतात. त्यामुळे उत्पादन शुल्क विभागाची कुठलीही परवानगी न घेता 2 ते 3 काउंटर सर्रासपणे सुरू केले जातात. त्यातून हे पब चालक व अधिकारीही मालामाल होतात, मात्र शासनाचा कोट्यावधींचा महसूल बुडला जातो. आवेदनपत्र, KYC कागदपत्र, passport photo, shop act licence, FDA licence, fire NOC, health NOC, व्यवसायाच्या जागेचा सातबारा उतारा, प्रॉपर्टी कार्ड, इमारत कमेन्समेंट सर्टिफिकेट, कम्प्लिशन सर्टिफिकेट, इमारत sanction plan, parking allotment plan, register rent agreement जर जागा भाडे तत्वावर आहे, प्रतिज्ञापत्र व पोलिसांकडून मिळणारे चरित्र तपासणी प्रमाणपत्र अशी भली मोठी कागदपत्रांची पूर्तता FL 3 permit रूमसाठी करावी लागते. मात्र कारवाई केलेली सगळीच आस्थापना ही अनधिकृतरित्या बांधली गेली होती. मग उत्पादन शुल्क विभागाने इतके दिवस याकडे दुर्लक्ष का केले, हा प्रश्न उपस्थित होतो. शासनाच्या नियमानुसार दारू विकणाऱ्या प्रत्येक आस्थापनावर एक उत्पादन शुल्क निरीक्षक नेमलेला असतो. व्यावसायिक शासनाने दिलेले नियम पाळतात की नाहीत याच्यावर निरीक्षण ठेवत त्याचा रिपोर्ट आयुक्तांना सादर करतो. मग जर हे उत्पादन शुल्क निरीक्षक वर्षानुवर्षे आपले काम प्रामाणिकपणे करत आले असतील तर मग आज उत्पादन शुल्क विभागाला त्यावर लायसन्स सस्पेंड करण्याची कारवाई करण्याची वेळ का बरं आली असेल, याचे उत्तर पुण्याचे उत्पादन शुल्क अधीक्षक देणार आहेत की नाही? एखादी घटना घडली की लगेच जागे होऊन आमच्या पबवर टाळे ठोकणारेच कालपर्यंत हप्ते घेत होते, त्यांच्यावर कारवाई कधी करणार, असा संतप्त प्रश्न काही पब चालकांनी मांडला. एखादी घटना घडली की लगेच जागे होऊन आमच्या पबवर टाळे ठोकणारेच कालपर्यंत हप्ते घेत होते, त्यांच्यावर कारवाई कधी करणार, असा संतप्त प्रश्न काही पब चालकांनी उपस्थित केला. पब मालक नियमांचे उल्लंघन करत असेल तर त्याचा अर्थ पोलीस, एक्साईज, महापालिका हेही नियम पायदळी तुडवतात. नियम बदलून बंगल्यात पब सुरू होतात, त्यावेळी महापालिका काय करते? आज जे नियम आम्ही मोडले असे यांना वाटते ते याआधी यांना दिसले नव्हते का, असे विचारत यंत्रणा काय करते असा प्रश्न या पब मालकांनी उपस्थित केला आहे.